Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षक भरतीचं कन्वर्ट राऊंड लागलेला आहे. आता अनेक उमेदवारांना प्रश्न पडला आहे ते त्यांच्या नियुक्तीचा, म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद हा हे केव्हा डी व्ही घेणार किंवा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, हा प्रश्न आता सर्व अभियोग्यताधारकांना, नवनियुक्त शिक्षकांना त्या ठिकाणी पडलेला आहे. आता यामध्ये एक अडथळा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि तो अडथळा आहे प्रमोशनच्या संदर्भातला. दोन तारखेला म्हणजे आजच्या दिवसामध्ये एक पत्र माननीय शरद गोसावी शिक्षण संचालक प्राथमिक यांचं एक पत्र तुम्ही बघितलं असेल आणि या पत्रामध्ये एक उल्लेख केलेला आहे, तो आहे प्रमोशनचा. म्हणजे जे शिक्षक सेवा ज्येष्ठतेनुसार बदलीसाठी प्रमोशनसाठी पात्र आहेत, म्हणजे बदली म्हणण्यापेक्षा प्रमोशनसाठी त्या ठिकाणी पात्र आहेत, अशा शिक्षकांचं प्रमोशन केल्यानंतर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे उमेदवारांची नियुक्ती झालेली आहे तदनंतर त्यांना नियुक्ती देण्यात यावी, या पद्धतीचं पत्र त्या ठिकाणी व्हायरल झालेलं आहे. आता यामध्ये दोन गोष्टी आहेत की तुम्हाला समुपदेशन होईल का, ऑर्डर मिळतील का, तर हाही एक मोठा प्रश्न आहे, किंवा डी व्ही होईल का <clears throat> हाही अनेक उमेदवारांचा प्रश्न आहे. कारण काही जिल्हा परिषद आपण बघितलं असेल, गोंदिया असेल किंवा सांगली असेल, या जिल्हा परिषदेने त्यांचा डी व्ही तीन चार तारखेला त्यांनी ठेवलेला आहे. मग हा डी व्ही कॅन्सल होऊ शकतो का, तर हेही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, सहा ते आठसाठीचं जे काही प्रमोशन आहे, कारण प्रत्येक मागच्याही वेळेस बघितलं असेल तुम्ही, जोपर्यंत बदल्या होत नव्हत्या किंवा जोपर्यंत बदल्या झाल्या नाही तोपर्यंत आपल्या पवित्र पोर्टलच्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या मिळाल्या नाही. अजूनसुद्धा सोलापूर जिल्हा परिषदेचा प्रश्न इतका गंभीर आहे की पंधरा दिवसाआधी समुपदेशन झाल्यानंतर सुद्धा फक्त ऑर्डर्स देण्यासाठीची जी टाळाटाळ यांची सुरू आहे, म्हणजे पंधरा दिवसापासून अजूनसुद्धा प्रशासनाने यांना ऑर्डर्स दिल्या नाहीत. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण जर बघितल्या तर प्रशासन किती, सोलापूर जिल्हा प्रशासन किती दमसे काम करते किंवा किती हलगर्जीपणा हलगर्जीपणाने त्यांचं काम सुरू आहे हे लक्षात येते. यामध्येच आता कन्वर्ट राऊंड लागल्यामुळं या लोकांचं समुपदेशन होईल का, यांना त्यांचा डी व्ही होईल का, हाही प्रश्न आता नवीन कन्वर्ट राऊंडमध्ये लागलेल्या उमेदवारांना पडला आहे. मित्रांनो, कन्वर्ट राऊंड लागल्यानंतर डी व्हीसाठी जर तारखा जे आहेत त्या तारखा लवकर येऊ शकतात किंवा डी व्ही तुमचा होऊ शकतो, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कुठलेही अडथळा नाही आहे. त्यामुळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं पाच सहा दिवसामध्ये आपापल्या जिल्हा परिषदला, तुमचं ज्या जिल्हा परिषदला काम झालेलं आहे त्या उमेदवारांना माझी विनंती आहे की तुम्ही संबंधित जिल्हा परिषद किंवा जिल्हा प्रशासनाकडे जाऊन या संदर्भातला पाठपुरावा जर लवकर केला तर तुमच्या जिल्हा परिषदा लवकरात लवकर डी व्ही घेतील, नाही तर ते त्यांच्या मना मनाप्रमाणे किंवा त्यांना वाटेल त्या पद्धतीनं ते त्यांचं नियोजन त्या ठिकाणी सुरू करतील. त्यामुळं तुम तुमच्या पद्धतीने तिथे जाऊन डी व्हीसाठी प्रयत्न करावेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आता प्रमोशन जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत समुपदेशनमध्ये ज्या जागा आहेत त्या जागा तुम्हाला दिसणार नाहीत किंवा त्यांना दाखवता येणार नाहीत. कारण ज्यावेळेस सहा ते आठचं गणित विज्ञानचं प्रमोशन त्या ठिकाणी झाल्यानंतर ज्या जागा रिक्त होतील त्या जागा तुम्हाला समुपदेशनाला दाखवतील आणि त्या जागा तुम्हाला ऑर्डर्स त्या जागेच्या मिळतील. त्यामुळं जोपर्यंत आता ह्या बदली प्रक्रिया होणार नाही तोपर्यंत समुपदेशन जिल्ह्याचं होणार नाही. डी व्ही जे आहे ते डी व्ही होऊ शकते, परंतु समुपदेशनाला वेळ लागू शकतो. जर हे जर हे पत्र जरी काढलेलं असलं तरी लवकरात लवकर ह्या प्रमोशनला म्हणजे हे जे प्रमोशन आहेत या प्रमोशन लवकरात लवकर कसे होतील आणि समुपदेशन कसं होईल याकडेच आता आपल्याला बघितलं पाहिजे. कारण त्यामध्ये एका आमदारांचं केळकर आमदार आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक यांनी संदर्भ यांनी जे पत्र दिले होते, अनेक जे हे आहेत वेगवेगळ्या संघटना, शिक्षक संघटना, या वेगवेगळ्या शिक्षक संघटनेचं पत्र जे त्या जिल्हा प्रशासनाला त्यांचा पाठपुरावा सुरू होता. ज्यावेळेस यादी लागली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सर्व शिक्षक संघटनेचे प्रयत्न सुरू होते की आता बदली प्रक्रिया ही लगेच राबवावी. म्हणजे जो प्रत्येक वेळेस भरती झाल्यानंतर जुन्या शिक्षक संघटना हे जोपर्यंत त्यांच्या बदल्या होत नाहीत किंवा त्यांचं काम होत नाही तोपर्यंतच रुजू होऊ नये असेच प्रयत्न यांचे सुरू असतात. आताही आता तेच सुरू आहे. त्यामुळं या उमेदवारांना लवकरात लवकर समुपदेशन मिळण्यासाठी सर्वांनी आपापल्या पद्धतीने प्रयत्न करा. हे जोपर्यंत बदल्या होणार नाहीत, आता प्रमोशन होणार नाही तोपर्यंत आपल्या उमेदवारांना नियुक्त्या मिळणार नाहीत. इलेक्शन दीड महिन्यामध्ये आहेत, म्हणजे आचारसंहिता लागायची शक्यता एक सव्वा महिन्यामध्ये आहे. त्याच्या आधीच तुम्हाला प्रयत्न करावा लागणार. ह्या एक महिन्याच्या आत तुम्हाला ऑर्डर्स घ्यावा लागतील, त्यासाठी होईल तेवढं काम किंवा प्रयत्न तुमच्या माध्यमातून करा. माझ्या पद्धतीनं मीही सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. दुसरा आहे रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भामधलं. मित्रांनो, रयतची केस बघितली असेल तर दर महिन्यामध्ये वेगवेगळ्या तारखा त्या ठिकाणी येतात. रयतचे उमेदवारही त्या ठिकाणी अजून त्यांना नियुक्त्या नाही आहेत. तर सहा जुलैला त्यांची जवळपास तारीख आहे आणि सहा जुलैला त्या ठिकाणी फायनल निर्णय देणार असल्याची माहिती ही आपल्याला याचिकाकर्त्याकडनं कळालेली आहे. त्यामुळं सहा तारखेला रयतची फायनल हिअरिंग होईल, ज्यामध्ये मानधन तत्वावरती काम करणाऱ्या उमेदवारांना एक तर घेतल्या जाईल किंवा त्यांना त्यांच्या विरोधात म्हणजे कुठला निर्णय द्यायचा तो कोर्ट त्या ठिकाणी देईल. त्यामुळं सहा तारखेला जी काही निर्णय होईल आणि त्यानंतर रयतचे जे काही प्रश्न आहेत किंवा रयतचे उमेदवार अनेक दिवसापासून जे डी व्हीची वाट बघत होते, तर निश्चितपणे सहा तारखेच्या नंतर त्यांना एक चांगल्या चांगली बातमी येऊ शकते. सहा नंतर त्यांच्यासुद्धा डी व्ही त्या ठिकाणी होईल आणि त्यांनासुद्धा नियुक्त्या ह्या ऑगस्टच्या आधी भेटण्याची शक्यता आहे. दुसरं आहे दोन हजार सतराच्या उमेदवारांचा, कारण माजी सैनिकची यादी राहिलेली आहे. काही जे तीन साडेतीनशे उमेदवार आहेत त्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत, त्यांचं डी व्ही सगळ्या गोष्टी झाल्यात, परंतु त्यांनासुद्धा ऑर्डर दिलेला नाही आहेत. लवकरात लवकर म्हणजे पाच तारखेला त्यांची सुनावणी आहे, तर याही उमेदवारांचं लवकरात लवकर काम होणं गरजेचं आहे, कारण हे सतराचे उमेदवार आहेत, अजूनसुद्धा कोर्टामध्ये यांची पिटिशन चालू आहे आणि खूप दिवसापासून हे उमेदवार त्या ठिकाणी वाट बघते. अक्षरशः त्याही मुलांचे अनेक कॉल्स येतात, रडतात. या माध्यमातून प्रशासनालाही विनंती आहे की यांचा जो काही प्रश्न असेल कोर्टामध्ये सरकारच्या वतीने लवकरच जर बाजू मांडली तर याही मुलांचा प्रश्न सुटती सुटेल आणि यांनाही नियुक्त्या त्या ठिकाणी मिळेल. म्हणजे दोन गोष्टी आहेत, एक रयतची असेल ती कोर्टाच्या अधीन आहे आणि सतराची जी भरती आहे तीसुद्धा त्या ठिकाणी कोर्टाच्या अधीन आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर ह्या दोन्ही प्रश्न त्या ठिकाणी लवकर सुटावेत. आणि विथ इंटरव्ह्यूची जी यादी आहे ही यादीसुद्धा आता या हप्त्यामध्ये लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे असं आयुक्त कार्यालयाच्या कार्यालयाकडनं आपल्याला कळतं आहे. त्यामुळं विथ इंटरव्ह्यूला प्रेफरन्स घेण्याची शक्यता आहेत, कारण अनेक उमेदवार त्या ठिकाणी लागलेत, मग त्या उमेदवारांना संस्था त्या ठिकाणी येतील, मग असे उमेदवारांना गरज असेल तरच त्यांनी प्रेफरन्स द्यायचे, या ही भूमिका ठेवून ज प्रशासन परत एकदा प्रेफरन्स देण्याची शक्यता आहे. त्यामध्ये त्यामुळं आपलेही लागलेल्या उमेदवारांनी सहकार्य करायचे. जर तुमचा नंबर लागला असेल, तुम्हाला गरज नसेल तर प्रेफरन्स देऊ नका आणि गरज असेल त्यांनीच फक्त ते प्रेफरन्स तेवढ्या जिल्ह्यापुरता करायचं असेल तिथे द्या, अन्यथा प्रेफरन्स देऊ नका, कारण आपले अनेक बांधव त्या ठिकाणी लागलेले नाही आहेत आणि त्यांना लागणं ते लागायला पाहिजे या दृष्टिकोनातून आपणही त्यांना सहकार्य करणं तेवढं महत्त्वाचं आहे. मी या पद् हे आव्हानही त्या ठिकाणी करतो. आणि दहा टक्के असेल दहा टक्क्याला सुद्धा लवकरात लवकर त्या जागा याव्यात. पन्नास टक्के मागासवर्गीयाची भरती राहिलेली होती सतराची, ती भरती प्रक्रिया लवकरच व्हावी. ऑगस्टच्या आधी म्हणजे हे इलेक्शन होण्याच्या आधी ही पूर्ण भरती प्रक्रिया संपावी आणि तिसरी टेटच्या माध्यमातून जे उमेदवार आज प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांच्यासाठी तिसरी टेट घेऊन प्रशासनाने लवकरच काम करावं एवढीच अपेक्षा करतो आणि त्या पद्धतीनं प्रयत्न हे सर्वांनी आपण त्या ठिकाणी करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. काही अपडेट असेल तर लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी अपडेट देईन किंवा उद्या आपण यूट्यूबच्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाचे उत्तरे त्या ठिकाणी देईन. धन्यवाद.